मैं अकील हमीद शेख, प्रभाग क्रमांक दस में से अ, ब गट में से अ, जनरल में खड़ा था. उसमें जनता ने मेरे को सही में पाँच साल में जो मैंने मेहनत जो किया था, उस मेहनत का फल मेरे को दिया है और मैं इनका शुक्रगुजार कभी कर ही नहीं सकता, क्योंकि इनने जिस तरीके से आज मेरे को जो फिर से चुन के दिया है, मैं आने वाले टाइम के लिए मैं लगभग इनकी सेवा करते रहूंगा. और इनने जो वोट दे के मेरे को जो आज फिर से नगर परिषद में भेजे हैं, मैं इनको लगभग बहुत बहुत इनका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ और हमेशा रहूंगा.
मी सुधाकर गोविंदराव वलके, प्रभाग क्रमांक एक मधून निवडून आलेलो आहो आणि मी माझ्या प्रभाग क्रमांक एक मधल्या संपूर्ण नागरिकांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद देतो.
मी शरद ज्ञानेश्वरराव तळवेकर, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग तीनचे नगरसेवक या पदाकरता उभे असणारे उमेदवार होतो आणि या प्रभागामध्ये मी ज्याप्रमाणे जनतेने ठरविलं होतं की आपल्याला बा एक सक्षम उमेदवार पाहिजे, तर तो सक्षम उमेदवार म्हणून मला ते सदैव माझ्या पाठीशी राहिले आणि त्यांनी जो मला भरोसा दिला की भाऊ, तुम्ही यावर्षी निवडून येणारच, ते ज- ज्याप्रमाणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी जो विश्वास दाखविला, त्या विश्वासाला मी जन जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहील आणि या जनतेच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर राहील. त्याकरिता मी या प्रभाग तीन मधील संपूर्ण जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मी सौ ऐश्वर्या अमोल गवळी, सा- सात अ मधनं, प्रभाग सात अ मधनं निवडून आल्याबद्दल मी जनतेचे आभार मानते. तसेच अ, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच अ, आपले माननीय स- आमदार समीर कुणावार यांचे सुद्धा मी आभार मानते. जय हिंद, जय भारत.
माझं नाव चेतना जयंत बडवाईक. मी भारतीय जनता पार्टीतर्फे अ, प्रभाग क्रमांक तीन मधून निवडून आलेली आहे. मी जनतेचे आभार मानते.